या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
परतीचा पाऊस राज्यभर धुमाकूळ घालत आहे. दिवाळी सरली तरी तो महाराष्ट्रात रेंगाळत आहे. त्याचे बरसणे बळीराजांच्या स्वप्नांवर पाणी फिरवत आहे. त्यामुळे तालुक्यातही परतीच्या पावसाने पिकांची हानी झाली आहे. हे पाहून शेतकरी हताश झाले आहे. कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटामुळे शेतकऱ्यांची स्वप्ने साकारण्याआधीच मोडली जात आहे. मुख्यमंत्री कोणाचा, कोणाला किती व कोणती मंत्रिपदे मिळणार या मुद्द्यावरून राज्यात बहुमत मिळालेल्या मित्रपक्षांमध्ये सध्या नवा संघर्ष पेटला आहे. नवे सरकार स्थापनेची तुर्तास कोणतीही चिन्ह दिसत नाही. अशावेळी परतीच्या पावसाने घातलेला धुमाकूळकडे बघण्यास कुणालाही वेळ नाही. शेतकऱ्यांच्या पिकांची धुळधाण झाली आहे. एरवी पावसाचे आगमन शेतकऱ्याला सुखवह असते. पाऊस येण्याचा सर्वाधिक आनंद बळीराजाला होतो, पण परतीच्या पावसाने तर आता नको नकोसे करून सोडले. दिवाळी सरली तरी पाऊस रेंगाळत आहे. पावसाने शेतीचा फार खेळखंडोबा चालवला आहे. पण अशा तक्रारी तरी कुणाकडे करावी असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. सिन्नर तालुक्यात झालेल्या परतीच्या पावसामुळे उरली सुरली पीकही उद्ध्वस्त झाली आहे. द्राक्षबाग संपूर्ण खराब झाल्याने शेतकऱ्यांचे न भरून निघणारे नुकसान झाले आहे. त्यात पहाटे पडणारे धुके यामुळे द्राक्षांवर त्याचा परिणाम दिसत आहे. बऱ्याच ठिकाणी नुकसानीची पाहणी करण्यात येऊन पंचनामे शासन दरबारी सादर होत आहे. मात्र नुकसान लाखोंचे, भरपाई तुटपुंजी अशी स्थिती दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
इथं कुंदेवाडीला माझ्यावाला इथं 18 एकराचा प्लॉट आहे. त्याच्यापैकी जवळजवळ 10-12 एकर द्राक्ष बाग आहे ना, पूर्णची पूर्ण ह्या अतिपावसामुळं, म्हणजे जो 2 महिन्यापासून कंटिन्यू पाऊस चालला आहे, पूर्णची पूर्ण द्राक्ष बाग ही कुजून गेलेली आहे. हे बघा, दिसतंय तुम्हाला. पूर्णची दररोजचा पाऊस, सकाळचं धुकं, दव, परत पाऊस, ऊन, पाऊस, ऊन, पाऊस. त्याच्यामुळे पूर्णची पूर्ण इथं 10 ते 12 एकर द्राक्षाचा बाग पूर्णची पूर्ण कुजून गेला. माझाच नाही तर आमच्या त्या नायगाव रोडला मळादीमध्ये तिथं पण द्राक्ष बागा कुजल्या. सिन्नर तालुक्यामध्ये म्हणजे प्रमाणापेक्षा 10 ते 15 पट जास्त पाऊस झाला. सोनांबा, कोनांबा, शिवडा, पांढुर्ली, सिन्नर तालुक्यातला आणि पूर्णची पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती. संपूर्ण याला खूप चांगले चांगले मॉलिकल मारूनही शेवटी ही गडकूस थांबली नाही. त्याच्यामुळे शेतकरी खूप संकटात सापडलेला आहे. कृपया शासनाने लवकरात लवकर याचे पंचनामे केले पाहिजे आणि आणि याच्यावर काहीतरी शासनाने हे केलं पाहिजे, भरपाईसाठी काहीतरी पावलं उचलले पाहिजे.